कधी घेतली गाडी आपण?
आता दोन तीन दिवस झाले.
आधार कार्ड दाखवा ना आपलं.
घ्याई.
बरं सांगा, काय बोलत होते आत्ता?
नारळाला इंजेक्शन असते माझे.
बरं, इंजेक्शन दिल्यावर काय होतं?
कोळी रोग पडत नाही, बुरशी मावा लागत नाही.
त्याची गॅरंटी काय?
सगळं तुम्हाला काय पाहिजे ते.
आपण कोर्स कुठं केला आहे?
नर्सरीमध्ये असतं.
नर्सरीमध्ये का म्हणजे प्रशिक्षण घेतलं आहे?
हा.
हे पहा, नाव सांगा आपलं संपूर्ण.
रवी जाधव. रवी वसंत जाधव.
गाव, तालुका,
आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. आपला मोबाईल नंबर सांगा
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस बत्तीस एक्केचाळीस.
परत एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस बत्तीस एक्केचाळीस.
लागणार आहे ना हा?
लावाय फोन करून लावा.
लावू ना आपण. हे पहा, आपण काय करता?
हे आपण नारळाला विजेट देत असतो ना, नारळाची झाडं ही विकण्यात, हे इंजेक्शन देण्यात असे विजेट देत असतो.
बरं, या निमित्ताने घरोघर आपला संपर्क आहे.
हां
या निमित्ताने आपण घरोघरी जाता, बरोबर?
हां हां जात असतोय. आपला व्यवसायच आहे.
व्यवसाय आहे म्हणणे.
हां.
बरं, आपण गाव कोणतं?
आडेगाव, टेंभुर्णीपासून.
बरं, टेंभुर्णीपाशी. आपण आता कोणत्या गावात आहात?
आता ही गाव आता मी पहिल्यांदा आलो या गावात.
पण तरी कुठं तुम्हाला जायचं कुठं हे तर कोणतरी सांगितलं असेल ना, ह्या गावात जा.
म्हणजे असं विजिट करत असतोय काका आपण.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त व्हिजिट करता, तुम्हाला गाव माहिती नाही, वाचल्या जात नाही कोणत्या गावात आहे.
विजिट आता ज्या त्या गावात म्हणजे आता ही गाव कुठलं आहे आपल्याला माहीत आहे का?
असं कसं गावात आल्यानंतर आपण विचारलं पाहिजे ना ह्या गावाचं नाव काय आहे ना,
आहे खरं आहे. खेडेगावात आता विचारतं का कोणी एवढं?
विचारलं पाहिजे की नाही? ते आपण विचारत नाही.
विचारलं पाहिजे. हं.
बरं, आपण व्यवसाय करताय, ग्रामपंचायतला माहिती देणं बंधनकारक आहे.
खरं आहे. खरं आहे.
हां, महाराष्ट्रीयन जरी आपण असाल तरी आपण माहिती सांगितली पाहिजे की मला ह्या गावामध्ये घरोघरी जायचं आहे, माझा घरोघरी संपर्क असणारा हा व्यवसाय आहे, तरी त्या निमित्ताने मला ग्रामपंचायत पोलीस स्टेशनला आपण ती माहिती कळवणं बंधनकारक आहे. आता आपल्याला सांगता येईना आपण कोणत्या गावात आहात, हे मान्य.
हा, काय खरं आहे. हॅलो.
बरं, तुम्ही जर एखाद्या ठिकाणी घरगुती गेला, आज आमच्या मांडवगण फराटा या भागामध्ये अनोळखी लोक, महाराष्ट्रीयन असो किंवा परप्रांतीय असो, यांच्याकडून
खरं आहे. हं.
वृद्ध महिलांचे व घरी एकट्या असणाऱ्या महिलांच्या चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत. अजून चार दिवसही नाही झालं ह्या घटनेला.
खरं आहे. हं, हं.
त्याच्यामुळे आपली एक जागृतीपर एक माहिती घेत आहोत आम्ही.
हं, हं. खरं आहे. ला लाखातली गोष्ट आहे ही.
आपल्याला व्यवसाय करू नका असं आम्ही बोललो नाही, का आले असं बोललो नाही, परंतु आपली माहिती प्रथम नागरिक म्हणून आज आमच्या मांडवगण फराटा व या परिसरातील महिला सुरक्षित नसतील.
नाहीच, बरोबर आहे की. नाही, नाहीच की. खरं आहे. खरं आहे. खरं आहे.
आत्ता चार दिवसापूर्वी एका
लहान मुली.
मुलीवर बलात्कार झाला हे पण माहीत आहे.
ते नाही. आता चार दिवसापूर्वी मांडवगण फराटा परिसरामध्ये एका मुलीची छेडछाड झाली, गंभीर स्वरूपातील ती तक्रार, त्याचा तपासही लागत नाही. अशा गंभीर घटना झाल्यानंतर क्राईम करणारे हे खूप यंत्रणेपेक्षा हुशार असतात, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा तो सापडत नाही, असे प्रकार घडतात.
खरं आहे.
त्यामुळे परप्रांतीय असोत अथवा दुसऱ्या गावातील असो, दुसऱ्या तालुक्यातील असो, त्यांची माहिती घेणं हे प्रथम कर्तव्य आहे आणि गावच्या महिलांच्या, वयोवृद्ध महिलांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
हे पहा, आज हे माझ्याच घरासमोर उभे आहेत आणि माझ्या दारात हे नारळ आहेत.
खरं आहे.
तर ह्या नारळांची ते माहिती सांगतात, ह्याला असा रोग पडला आहे, तसा रोग पडला आहे, ठीक आहे. परंतु त्यांना त्यांचं सर्टिफिकेट विचारल्यानंतर ते सांगतात मी नर्सरीमध्ये कोर्स केला, परंतु नर्सरीवाल्यांनी कुठंतरी प्रशिक्षण घेतलेलं असेल, त्यांनी यांना देणं आवश्यक आहे सर्टिफिकेट.
ते घेत मग बरोबर
अथवा ती नर्सरीच अशी असू शकते एखाद्या शेतकऱ्याची कोर्स न करता, ती बाबा अजून पुढची ती वेगळीच आहे. परंतु हे पहा, हे माझ्या घरी आलेले आहेत आज, आपण यांना बोलवलेलं नाही, परंतु हे आलेले आहेत.
खरं आहे. रस्त्याने चाललेलो आहे आपण.
तर ते जात असताना नारळाची झाडं कुठं दिसली की ते थांबतात आणि माहिती विचारतात.
ते थांबेल.
बरं, नारळ अजून काय काय करता आपण?
दुसरं काय, नारळाला ती नारळ आपण घर घरी ते देत असतो, बारकी झाडं मोठी बारकीपासनं अशी साईजवर देत असतोय ना नर्सरी.
हं. हं. बरं, फक्त नारळ नर्सरीमध्ये फक्त नारळच नसतो, बाकीचं बी असतं ना.
नारळ आंब आंबा नारळ चिक्कू पेरू फणस.
बरं, आंब्यासाठी काय उपक्रम आहे आपला? आंब्यासाठी काय उपक्रम आहे?
आंब्यासाठी नसतंय, नुसतं नारळ ना झाडं देत असतो आंब्याची.
फक्त नारळ. बरं, एक नारळाला इंजेक्शन द्यायला किती रुपये घेता?
काय ते प पंचवीस वीस तीस रुपये असं म्हणजे.
आता समजा ह्या हा नारळ आहे पहा,
हां,
आता हा नारळाला इंजेक्शन द्यायचं म्हणजे किती रुपये?
एका एक नारळाला पंचवीस ते तीस रुपये देत.
बरं, ते दिल्यानंतर काय होतं?
ती जळत नसतंय, गळत नसतंय, त्यावर रोग कुठला पडत नसतोय. त्याला हळद मीठ चुलीची राख पगस तर टाकायची.
बरं, आता हे पहा, ह्याला तर फळं आलेली,
आलेले आहे ती, पण ती जळती जळती अशी सुपारीसारखं जळून गळून त्याबद्दल इंजेक्शन आहे.
खाली तर काय कुठं आपल्या इथं पडलेलं नाही,
मग तीच म्हणतोय जळूनी त्याबद्दल तसं नाही म्हणत मी, जळूनी गळूनी थोडं त्याच्या भविष्यकाळात अडचणी येईल.
मग पडलेलं नाही ना सर खाली, मग हां. बरं, इंजेक्शन दिल्यानंतर त्याचा फायदाच होतो ह्याच्याबद्दल गॅरंटी काय आपल्याकडं?
हां,
आपलं तर प्रशिक्षण नाही कुठं झालं.
गॅरं गॅरंटी मी तुम्हाला फुल देतो, काय पाहिजे ते पाहिजे.
अहो, नुसत्या फोनवर काय का ना, पंचवीस रुपयाचा विषय नाही, परंतु आम्ही काही दिवसापूर्वी इंजेक्शन दिलं, हा आम्ही उद्योग केला ऐकून विश्वासाने, खूप विश्वास असतो हो माणसाचा, बरोबर.
बरोबर आहे. हां, खरं आहे, खरं आहे, लाखातली गोष्ट आहे. दहा आणि वीस रुपयाची काय बात आहे.
अहो, शंभर रुपये इंजेक्शनला दिले मालक, दहा वीस सोळा शंभर रुपये दिले.
हां, होय. हां हां,
आणि शंभर रुपये दिल्यानंतर त्यांनी सांगितलं एक महिन्यात त्याचा रिझल्ट पहा. आता त्यावेळेस आम्ही विश्वास ठेवला, आम्ही आम्ही कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ नाही बनवला, माहिती नाही घेतली ही, की त्या काळात माणूस खूप काही विश्वास ठेवत असतो.
आपलं तर आपण ते हे ऐका की दो हां हां, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुम्हाला खाद्य सांगितलं होते इंजेक्शन दिलं, काय सांगितलं?
सगळं सांगितलं होतं, जे काय त्यांनी तुम्ही आत्ता सांगितलं हेच त्यांनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे आम्ही केलती बी क्रिया, परंतु त्याचं काहीच झालं नाही.
हां हां
आणि त्यावेळेस असं निदर्शनास आलं की इंजेक्शन देणं ही एक दिशाभूल आहे, एक फसवणूक आहे. तो इंजेक्शन आहे की पाणी आहे? बरं, ते इंजेक्शन कोणत्या मेडिकलमधनं आपण घेता?
खरं आहे. ती नर्सरीमध्ये हे केरलामधून येतं ते, आंध्रा के केरळ.
हां, केरला. बरं, त्याचं आपल्याकडे काय आहे का माहिती?
हां, कशी माहिती पाहिजे?
माहिती आहे काय केरळामधून काय आपण खरेदी करता?
ती बेलरतर्फे येतं आपल्याला, बेलरतर्फे बेलरतर्फे येतं ती नर्सरीमध्ये.
हां, बेलर कोण?
बेलर बेलर मोठं बेलर येतं टेपामध्ये, हां टेपामध्ये येतं ते आपल्याला नसतं ते, बाटल्या नसते ते, बेलरतर्फे येतं.
हां, म्हणजे ह्या टिप्पामध्ये येतं. बरं, हां, बरोबर. त्याच्या बाटल्या बिटल्या नसतात, त्याची काय बिलं बिलं असतील ना आपल्याकडं?
हां, बे आता आमच्यापाशी कसे बिलर आहेत सर.
बिलं. अहो आता आपण काय, मला एक सांगा, आपण सर्टिफिकेट घेतलं म्हणता, बरोबर, कोर्स घेतला म्हणता, म्हणजे खरेदी तुम्ही करता ना?
खरेदी केल्यावर मग आपल्याला काय असं लय पैसे मिळणार आहेत ते.
अहो दोन रुपये मिळू द्यात, मला किती पैसे मिळतात हा प्रश्नच नाही माझा, पण तो तुम्ही ते टिपाड खरेदी करता, तुम्ही करता का नर्सरीवाला करतो?
हां, नर्सरीवाला.
मग तुम्ही काय म्हणले मी माझा स्वतःच आहे.
हा, नर्सरीवाल्यापासून घेतो आपण.
बरं, तुम्ही घेता, बरोबर.
हां, मग नर्सरीवाल्यापासून घेतल्यावरती आपल्याला ती देतात, आपण पैसे देऊन.
म्हणजे ही गॅरंटी तुम्ही कशी काय देऊ शकता नर्सरीवाल्याच्या औषधाची की शंभर टक्के रिझल्ट?
हां, मी मी तुम्हाला रिझल्ट देऊ शकतो का तर मी आपण जे दिलं आहे ते औषध त्याला खाद्य वगैरे दिले ना, त्याला रिझल्ट पडत असतो औषध दिल्यावर, एवढी गॅरंटी देतो. तुम्ही मारा नाहीतर नका मारू, मी काय म्हणत नाही.
बरं, इंजेक्शन मारल्यानंतर ऐका, इंजेक्शन मारल्यानंतर तुम्ही पंचवीस रुपये म्हणता, हा जर तुमचं म्हणणं ह्या नारळाला असं असं आहे सध्याची अवस्था तुम्ही पाहिली, तुम्हाला कळलं, आता आम्हाला काहीच कळत नाही असं समजू आपण, आपल्याला कळलं तर कळल्यानंतर आपण म्हणता इंजेक्शन दिल्यानंतर माझी गॅरंटी.
हां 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 हां
बरं, आत्तापर्यंत आपण किती लोकांना इंजेक्शन दिले गावात ह्या?
आता आता गावात नाही दिलं, आता एवढीच विजिट चालू आहे घेत ना आता जा.
बरं, ह्याच गल्लीतनं आले.
हां, म्हणजे
बरं, चालतं, चला, काय हरकत नाही. बरं, या अगोदर कोणत्या गावात आपण दिलेले आहेत?
दिलेलं नाही ते, म्हणजे आता पहिलेच विजिट आहे इकडं ह्या गावात.
अहो दादा, या अगोदर तुम्ही टेंभुर्णीपासून मांडवगण फराटापर्यंत आलात, म्हणजे दीडशे किलोमीटरची रनिंग आपण तोडली, पण तू तुम्ही काय आज नाहीत येत, काही आठवड्यापूर्वी आला असता, बरोबर?
हां, आलो म्हणजे आठवड्यात पंधरा दिवसात ना असं, म्हणजे जिथं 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 दिलेले आहेत तीच.
हां
मग आता काय कोणाची नावं आपल्या ब समोर आहे ते.
हां, असं कसं मोबाईल नंबर तुमचा देत असतान,
खरं आहे की देतोच की
ते तुम्हाला फोन करत असतील, रिझल्ट लागला,
लागला की दे येतेच ना, आपलं सारखंच असतं ना माझं पे.
मग असे फोन आले नाहीत आपल्याला?
असं म्हणजे आठ दिवसात चार दिवसात येते ती का?
अहो महिना लागू द्या दादा त्याला.
हा, मग लागू दे, महिना लागल्यावर येते, मनाने येते फोन, मग त्यांच्या घरी जाऊन आपण विजिट करत असतो ना.
समाज कोणता आपला?
हा, मराठा.
आपला समाज मराठा. एक मराठा लाख मराठा म्हणायचं, म्हणजे आपण शिवाजी महाराजांचे बोले तैसा चाले.
मग खरं आहे, खरं आहे.
मग इंजेक्शन दिल्यानंतर तुम्ही रिझल्ट किती दिवसांनी देता इंजेक्शन तुमचं?
तुम्हाला दीड महिना दोन महिने जातं, पण त्याला खाद्य तुम्हाला सांगतो हळद.
ते खाद्य तुम्ही सांगितल्याप्रमाणे लोक वापरणार, बरोबर?
हा हा मग हा मग हा मग हळद
मग आपण असं का करत नाहीत?
की तुमचा विश्वास आहे, शंभर टक्के गुणही येतो, पण तो तुम हं, हं.
तुम्ही माझ्याकडून ऐका जरा, तुम्ही मारा ना तर नका मारू, पण गुण मी तुम्हाला काय म्हणलं, कुठेही मारा, माझ्या गुण मारू नका. जर गुण असेल तर मारा.
नाही, आम्ही मारून पाहिलेलं आहे, आमचा अनुभव आम्ही वाईट सांगितला आणि तुमचा अनुभव चांगला आहे, ठीक आहे, आम्हाला त्याच्यावरती हे नाही म्हणायचं काय.
हा मग त्या
बरं, परंतु तुम्हाला ज्यांना आपण आता पण किती वर्ष झाला हा व्यवसाय करताय आपण?
आता ही मुंबईला पुण्याला सारखं असतो, आपण खेड्यागावांना लय करून नसतोय, म्हणजे असं बाहेरच असतोय.
बर बर, मुंबईला पुण्याला का असणार आपण, पण तो मुंबई पुण्यामध्ये हा व्यवसाय आपण किती वर्षापासून करताय?
हां, हे आता कमसे कम एक पाच सहा पाच सहा वर्ष झालं.
पाच सहा वर्ष झाले. अंदाजे किती झाडांना आपण इंजेक्शन दिलेलं असू शकतं?
असं असं लय एकशे दोनशे तीनशे झाडं असं म्हणजे झाड असं शे झाडं
अंदाजे सांगा. पाच वर्षात आपण दोन तीनशे झाडं, मी म्हणतो शंभरच धरू आपण, चला दोनशे अजून सोडू, पण तो ह्या शंभर जणांपैकी तुम्ही सगळ्यांना मोबाईल नंबर देता, त्यांचे तुम्ही घेता त्या नाही.
हां देते. पण ती काय पंचवीस आणि तीस रुपयासाठी येत फोन येत नाही, ते आपण जा डायरेक्ट जातो मी त्या घरी.
ऐका हो सर, बरं सर ऐका, तुम्हाला ते पंचवीस रुपये हे महत्त्वाचे नाहीत, परंतु आम्हाला ऐका ना, आम्हाला हे झाड आम्ही आज पाच वर्ष दहा वर्ष किती किती काळ असतो झाडाला फळ येण्याचा?
नाही पण त्यांना महत्त्वाचे आहे तुम्हाला. खरं आहे. हां, ती आता बुंदा मोठा झाला की साडेतीन चार महिन्याच्यात क्रिया चालू होती.
झाडाला नारळाला फळ हे अठ्ठ्याण्णव साली झाड लागलेलं आहे, म्हणजे अठ्ठ्याण्णव ते आज चाललं आहे पंचवीस वर्षाचं, गडीब सत्तावीस वर्षाचं झाड आहे.
हां हां,
हे पहा, हे झाड आमचं सत्तावीस वर्षाचं आहे. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हे दोन झाडं लावलेली आहेत आम्ही. नारळाचं आयुष्य आम्हाला काय सांगता नाही येणार, परंतु झाड सांगतंय मी सत्तावीस वर्षाचा आहे.
खरं आहे खरं आहे.
मग याला आम्ही रोज पाणी घालणं, जे काय असेल ते वापरणं, म्हणजे आम्ही मुलापेक्षाही जास्त जीव याला लावतो.
नाही तुम्ही मी काय म्हणतो, खरं आहे, मुक्षी झाड आहे त्याला काय इंजेक्शन इंजेक्शन कुठं द्यायचं आहे आपल्याला, मुळात द्यायचं त्याच्या पोग्याला,
आणि याला इंजेक्शन द्यायचं म्हणजे जर त्याला नाही चावत नाही, तो तो चावत नाही आहे, तो मालिश करायला आलता, त्याची मालिश असते रोज.
त्याच्या मुळीत असते इंजेक्शन दादा, त्याच्या पोग्यामध्ये नसते इंजेक्शन.
जसं माणूस आहे तसाच वृक्षही आहे, त्यालाही जगण्याचा अधिकार आहे.
ते खरं आहे.
परंतु आमचं एक इंजेक्शननी एक झाड, आमचं तीन झाडं होती, एक झाड आमचं खराब झालं पहा.
हां हां, म्हणजे त्याला पाणी पाण्याची पाणी पाण्याची कमतरता जादा असली ना, कमी असली ना दादा, तसं होतं झाडात.
आणि हे छाती ठोकून सर्व त्यांनी सांगितलेले सर्व आम हे आधार कार्ड घ्या आपलं. आत्ता इथं काय पाहताय आपण, हे पहा, आत्ता इथं आत्ता इथं काय पाहताय आपण, ऐका, इथं काय पाहताय, शेणखत आम्ही वापरत नाही, पण तुम्हाला सांगा इथं आत्ता आपण आपल्याला पाण्याची कमतरता आहे का?
शेणखत, हां शेणखत शेणखत वगैरे टाकायचं नाही. हां नाही पण
हा भाग जर हे पहा वला दिसत असेल, आमचा दुष्काळी भाग नाही,
खरं आहे. आता मला माहीत नाही पाण्याचा भाग आहे की आता माझ्या मा माझ
तरी हे पहा ह्यांनी नारळाबद्दल आपल्याला कृषी विभागाच्या ज्या काही अनमोल टिप्स असतात याच्यानुसार आपल्याला असं लक्षात येतं आहे. दादा आपलं शिक्षण किती?
माझं शिक्षण झालं दहावी.
ओरिजिनल दहावी.
बरं नाही.
पुढच्या वेळेस येताना दाखला ना.
मी काय म्हणतोय इकडे बा, हां चालतंय, कधी पाहिजे तेव्हा मी चार दिवस इथं ह्याच गावामध्ये हिंडणार, एवढं ध्यानात राहा.
नाही ऐका माझा प्रश्न, मी काय म्हणतो, माझी शंका, पुढच्या वेळेस आपण ज्यावेळेस येताल. नाही अहो दादा, आम्ही तुम्हाला हिंडू नका म्हणतोय का?
मी चार दिवस ह्याच गावामध्ये हिंडून धावणार मी तुम्हाला.
अहो आम्ही तुम्हाला हिंडू नका म्हणलोय का? तुम्ही चॅलेंज का देताय?
नाही नाही चॅलेंज नाही देत, पण इथं माझा सारखा व्यवसाय आहे ना माझा, पण असं फसवणूक ही करू करू शकत नाही आपण.
अहो करा ना. अहो आमची आमची झाली नाही अगोदर,
हा बरोबर आहे की जेव्हा होते नाही खरं आहे.
तुम्ही केली हे म्हणलोय का आम्ही? मग आमची झाली ना.
पण मी काय म्हणतोय, जिथं मारा तिथं मारा, तसं काय नाही, माझं काय नसतंय की बाबा ह्याच्यापासून.
नाही आपण एक का करत नाही, लगेच का चालले? दोन मिनटं लोकांची समस्या आहे, आमची तर आहेच, आम्ही फसलोय हो.
खरं आहे खरं आहे.
मला एक सांगा, आपण असं का करत नाही की आज पंचवीस रुपये घेताय ठीक आहे, पण पंचवीस रुपयासाठी आमचं पंचवीस वर्षाच्या झाडाला नुकसानही पोहोचू शकता इंजेक्शननी.
नुकसान की पोचायची गरज लागत नाही त्याला, फक्त मुळीला बॅलर आपलं जे पाणी असतं का, पाण्याने इंजेक्शन द्यायचं खाली सोडून.
ते इंजेक्शन बनवणारे उत्पादक आपण नाहीत ना, आपण तिसरा टप्पा आहे. म्हणजे त्यांनी त्याला द्यायचं, त्यांनी त्याला द्यायचं, तुमचा कितवा टप्पा आहे तुम्हाला माहीत नाही. म्हणजे ते इंजेक्शन आहे की पाणी आहे की जहर आहे तुम्ही काय सांगू शकता गॅरंटीने?
ती आता खरं आहे खरं आहे लाखाची खरं आहे.
तुमचं शिक्षण दहावी,
पण त्याला मी काय सांगतो,
त्याला ॲग म्हणजे त्याला कृषीचं जे कृषीचे एवढे महाराष्ट्र शासनाने कॉलेज काढलेले आहेत, तिथं तुम्ही साधा प्रवेशही घेतलेला नाही.
मी काय म्हणतो त्याला फक्त तुम्ही हळद आणि मीठ आणि चुलीची राख टाका, दुसरं काही इंजेक्शन वगैरे काही करू नका, तुम्हाला विश्वास नसेल तरी एवढं ध्यानात राखा.
बस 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 ऐका हां, म्हणजे आता आपण जो सल्ला सांगितला ते उत्तम.
हां
तुम कोणत्याही नारळाला इंजेक्शन नाही दिलं आणि तुम्ही हे जरी वापरलं तरी झाड, ऐका, तरी झाड हे चांगलं येतं, बरोबर?
तरी तर तुम्ही इंजेक्शन दिलं ते ते पाण्याची पाण्याची कमतरता असली की ती शंभर टक्के झाड
म्हणजे तुम्ही हां, म्हणजे त्यांनी कबूल काय केलं पहा, की मी इंजेक्शन दिल्यानंतर माझं इंजेक्शन प्रभावी न होता राख आणि जे त्यांनी सांगितलंय तेच अनुकूल आहे.
चुलीची राख आणि मीठ, मोठं मीठ
म्हणजे हे पहा, आपल्या दारात नारळ आहे ना, त्यांनी कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन व अथवा कोणत्याही या यांच्या भूलथापांना बळी न पडता हा सल्ला घेण्यासाठी ज्यांनी पंचवीस नाही पन्नास रुपये मागावेत त्याला कोणाचाही विरोध नाही, काही नाही, परंतु इंजेक्शन देऊन त्या नारळाचं अख्खं आयुष्य बर्बाद होतं.
अधिकार खरं आहे.
आम्ही एक नारळाला मुकलेलो आहोत, नाही तर आज आमचा तिसरा नारळ ही सत्तावीस वर्षाचा असता.
फक्त फक्त हळद आणि चुलीची राख टाका बाबा, दुसरं काय करू नका.
म्हणजे एवढा वेळ आपला घेण्याचं कारण एकच की आमचा एक नारळ आपल्या अशा दुसऱ्या एका व्यक्तीच्या चुकीच्या सल्ल्यानी, चुकीच्या इंजेक्शननी एक नारळ आम्ही गमावून बसलेलो आहोत. म्हणजे तीन मुलं होती, त्यातला आमचा एक मुलगा आम्ही गमावला असं समजू.
खरं आहे खरं खरं आहे.
आमच्या इथं पाच सर्व हिरवळ आहे, आम्ही वृक्षप्रेमी माणसं आहोत, म्हणून त्यांचा आपण एवढा वेळ घेतला. खूप छान प्रतिक्रिया दिली आपण. तुम्ही पंचवीस रुपये घ्या, पण एक सांगा, इंजेक्शन देण्याऐवजी मी सल्ला देतो.
हळ हळद आणि मीठ आणि चुली
सल्ला देण्याचे पंचवीस रुपये आरामशीर मागा तुम्ही. तुमचं इंजेक्शन देण्या इतकं प्रशिक्षण नाही, शिक्षण नाही आहे.
काय
तुम्ही कोणत्याही महाराष्ट्र शासनाच्या कृषी महाविद्यालय जे असतात त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे. आपण दहावी शिकलेला आहात तरी एक तर आपण प्रशिक्षण घ्या कृषी विभागाचा.
चालतंय.
तुम्हाला घेता येतं दहावी झाल्यानंतर आपण ते शिक्षण घ्या, वयाची अट नसते, शिक्षण पूर्ण करा. त्या अजून त्यापेक्षा आपण खूप छान माहिती लोकांना देऊ शकताय.
चालते चालते.
अन्यथा एखाद्या ठिकाणी आपण अडचणीतही येऊ शकता.
खरं आहे.
खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.
ओके.